आस्था रोटी बँककडून 600 गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी आस्था रोटी बँक यांच्यातर्फे मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमात तब्बल 600 विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्यातील वह्या, पेन, पेन्सिल, दप्तर, रंगवह्या, कंपॉस बॉक्स अशा शालेय जीवनात उपयुक्त वस्तू विनामूल्य देण्यात आल्या. यावेळी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, राघवेंद्र सोमशेट्टी, अमित कांबळे, अनुराधा बाहेती, राजू हौशेट्टी, विजय कारवा, मीरा देसाई, सुनील शरणार्थी यांची प्रमुख उपस्थिती होती. आस्था रोटी बँकेचे महिला सदस्य छाया गंगणे यांनी प्रास्ताविक केले. भुकेल्यांना अन्न हाच खरा माणुसकीचा धर्म या तत्वज्ञानावर चालणाऱ्या आस्था रोटी बँक गेल्या 10 वर्षापासून सोलापूर शहरात गरजू, निराधार, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना दररोज मोफत अन्न वाटप सेवा पुरवते. आज शिक्षण हीच खरी शक्ती आहे या भावनेने प्रेरित होऊन हा शालेय साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात आल्याचे संस्थेचे विजय छंचुरे यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेचे सदस्य कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, संपदा जोशी, ज्योत्सना सोलापूरकर, नीता आकुडे, संगीता छंचुरे, श्रद्धा अध्यापक, अनिता तालिकोटी, पुष्कर पुकाळे, विनोद भोसले, अविनाश मार्चरला, सुमित मर्दा, नरेंद्र करवा, कन्हैया सोनी, मुस्कान सोमाणी, राजेश लाहोटी, अंकित जंवर, प्रवीण काबरा, विजय करवा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर शेवटी आभार स्नेहा वनकुद्रे यांनी मानले.